सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने इराणा वस्ती इथं लोकसभाचे खासदार प्रणितीताई शिंदे यांचे पुलिंग बूथ प्रतिनिधी सोनाली उमेश हेमगड्डी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख उपस्थित प्रभाग क्रमांक बावीसचे डी ब्लॉक अध्यक्ष माननीय देवीदास भाऊ गायकवाड व युवा नेते अनिलदादा जाधव, पीपल रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी, जामबोनी युवा मंडळ क्रीडा संस्थेचे अध्यक्ष ईश्वरभाई व सुभाष अण्णा वाघमारे, बाबू अण्णा एस बी फाउंडेशन व सर्व महिला उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला.
प्रभाग प्रभागाचे वार्ड अध्यक्ष मान्य शावणे साहेब व सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे डी ब्लॉकचे अध्यक्ष मान्य देवाबाजी गायकवाड व या ठिकाणी तसंच आपले शिवराज शावणे साहेब व या ठिकाणी
ना नाशिरच येतो थोडं समीर.
समीर साहेब व या ठिकाणी आजच्या भव्य दिव्य या ठिकाणी आजच्या वाढदिवस सत्कार मूर्ती सौ सोनाली उमेश हेमगड्डे यांच्या वाढदिवस निमित्त आज देवाबाई गायकवाड यांनी सामान्यांचे देखील वाढदिवस साजरा करण्यासाठी या थोरली हिरण उपलबस्तीमध्ये झोपडपट्टी भाग असून देखील त्यांनी कार्यकर्ते तळागाळातून काम करतेच. आज लोकप्रिय आमचे प्रणितीताई शिंदे यांच्या खासदारकीमध्ये देवाबाई गायकवाडच्या यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महिला कमिटीचे अण्णासाहेब पाटील प्रशालामध्ये बूथ प्रमुख म्हणून आपले प्रतिनिधी म्हणून काम केलेले आमचे सोनाली हेमगड्डे देवाबाई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काम केलेले, त्याचे भान ठेवून आज एवढे मोठे खासदार ताई झाले तरी त्यांचे डी ब्लॉकचे अध्यक्ष तळागाळातील कार्यकर्त्यांचे वाढदिवस लक्षात ठेवून त्यांनी आपल्या भागापर्यंत आल्याबद्दल प्रथमतः मी सिद्धार्थ बौद्ध सामाजिक संस्थेचे अध्यक्ष या नात्याने देवाबाई गायकवाडचे यांचे सर्व नागरिकांच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करत या ठिकाणी साहेब यांनी दोन शब्द व्यक्त करावे. सोनाली
अं, सोलापूर शहर काँग्रेस व नवनिर्वाचित आमदार व सध्याचे खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीनं आज सोनालीताई यांचा वाढदिवसानिमित्त संपूर्ण काँग्रेसमय कुटुंबाच्या वतीनं त्यांना फार फार शुभेच्छा देतो.
खरं पाहता वास्तविक मी तुमच्या गोरगरिबाच्या घरातच जन्मलेला माणूस आहे. मी का मोठा माणूस नाहीये, पण ताईंचं एक कार्य फार मोठं आहे. ताईंचं पहिल्यापासून आम्हाला शिकवण आहे, काँग्रेस पक्षाचं शिकवण आहे की गोरगरिबांच्या कुठल्याही सुखात दुःखात सामील होणं तेच खरं विचारश्रेणी काँग्रेसची आहे. म्हणून आज आम्ही कुठेही असू द्या आणि त्यातले त्या सोनाली ताईंचा वाढदिवस म्हणजे तर मग आमच्यासाठी फार विशेष आहे. कारण काय, सोनाली ताईंचं मी नुकतंच या दोन वर्षात त्यांच्याशी माझा संबंध आलं व परिचय झालं, तेव्हापासून मी बघतो त्यांचं जी दृढ निश्चय म्हणजे समाजकार्य करण्याची जी इच्छाशक्ती आहे ती त्यांची फार मोठी आहे. तेव्हापासून त्यांना ओळखतो, त्यांना बघतो मी. आज समाजामधल्या गोरगरिबापर्यंत जाऊन त्यांचे काही अडीअडचणी असतील, काही स्कीमच्या माध्यमातून काही योजना असतील, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातूनच त्यांनी करतायत. खरोखरच हे अभिमानास्पद आहे. आज तुमच्या वाढदिवसाला मला बोलवल्यामुळं मला खूपच आनंद होतोय. पुनश्च तुम्हाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन दीर्घायुष्य लाभू दे आणि तुमच्या मनातील शंका कुशंका दूर होऊन पुढच्या भावी वाटचालीस पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझ्या दोन शब्द संपवतो. नमस्कार.
काढे.